शुभ संध्याकाळ, रामकृष्ण हरी. आज स्वयंपाकाची पाळी आली माझ्यावर. आज मी स्वयंपाक बनवते. आज मल्हारची, शिवची मम्मी, शिव मल्हार गावाला गेले. आज स्वयंपाक करावा लागेल मला. तर आज मस्त असं खिचडीचं बेत चालला आहे माझावाला. खिचडी करायची आहे. अशी मस्त तांदूळ आणि याची डाळ टाकली, तुरीच्या डाळीचा चूर टाकला आहे त्याच्यामध्ये मी डाळ खिचडी बनवायला मस्त अशी. आणि खिचडी बनवायची, त्याच्यासाठी साहित्य तयार केलं आहे. बटाटे, टमाटे, कढीपत्ता, कोथिंबीर, लसूण, अद्रक, मिरच्या कुटून घेतले, कांदा कापून घेतला. आता कांद्यात जिरं टाकलं थोडं आणि मोहरी तडतडती. आता थोडं कांदा लसूण मसाला टाकते त्याच्यामध्ये. तर अशी मस्त मसाल्याची खिचडी बनवती. थोडं शॉर्टकटमध्येच बनवते आज स्वयंपाक मी. तर असं मस्त स्वयंपाक बनवते आता. तर असं बघा, असं सगळं परतून घेतलं आहे आता. आणि असं मीठ पण टाकलं सगळं. आता तेलात परतून घेतलं. तांदूळ धुवून टाकले आणि सगळं असं परतून घेतलं. मस्त अशी आता खिचडी बनवायची. तर मी आता त्याच्यात पाणी टाकते आहे. तर पाणी काय मी असं मोजून नाही टाकत बरं का. हे बघा, माझं काम असं अंदाजे राहतं, पण एकदम परफेक्ट खिचडी होती. हां, हे बघा, आता असं पाणी टाकलं आहे. तर आपण असं पाणी टाकलं ना, तर ते पाणी ना असं तांदळाच्या वरती असे तांदूळ दिसले पाहिजे आपल्याला, इतकं पाणी टाकायचं आहे. बघा, हे तांदूळ दिसते पहा. हे बघा, एवढंच पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही तांदळाच्या वरती. फक्त आपल्याला खालून म्हणजे जेवढे तांदूळ म्हणजे तांदूळ राहते ना तांदळाच्या वरती, फक्त एक आपलं पेरं असतं का बोटाचं, तेवढं पेराभर पाणी टाकायचं, म्हणजे एकदम मापात खिचडी तयार होते. हे बघा, एकदम मस्त खिचडी होईल ही आता. जास्त पाणी नाही टाकायची. जास्त पाणी टाकलं का मग ती खिचडी अशी पानचट पानचट खायला लागती आणि कमी पाणी पण जर झालं ना तर अशी कोरडी कोरडी लागती. तर कमी पण नाही होऊ द्यायचं पाणी, जास्त पण नाही होऊ द्यायचं. लय कोरडी कोरडी पण खाल्ल्या जात नाही खिचडी मग. तर अशी मस्त त्याच्यात पहिले मी तेलामध्ये सगळं परतून घेतलं आणि नंतर वरून तूप टाकलं थोडं. तुपाने नरमपणा येतो खिचडीला. असं थोडं तूप टाकलं का पहिले तेलात मसाला सगळं तळून घ्यायचा आणि नंतर वरून थोडं तूप टाकायचं. तर त्या तुपाने अशी मऊ मऊलूस खिचडी तयार होती तुपाने. मग तुमच्याकडे गावठी असेल तर गावठी टाका, दुकानचं असेल तर दुकान टाका, पण तुपाने एकदम मस्त नरम चटक खिचडी तयार होते. खायला पण भारी लागते. करून बघा तुम्ही पण.
बघा, आता माझी खिचडी टाकून झाली आहे. खिचडीच्या दोन शिट्ट्या पण झाल्या आहे. खिचडी टाकून झाली आहे. मी आता पिठलं बनवते आहे त्याला जोडी थोडंसं पोळ्या आणि पिठलं. तर पोळ्या पण आहे. आता थोडंसं पिठलं बनवते. आता तेलामध्ये मोहरी टाकली मस्त अशी तळायला आणि थोडं मिरच्या टाकायच्या आता, लसूण आणि मिरच्या. अशा. थोडं लसूण मिरच्या तळून घेते आता. थोडं जिरे पण टाकते. जिऱ्याची पण फोडणी देते मी. मस्त लागते जिरे पण फोडणीमध्ये. तर असे कोथिंबीर टाकते आता. थोडं लालच झालं मिरच्या, हिरव्याच मिरच्या होत्या पण त्या लाल होऊन गेल्या. तर काही नाही म्हटलं, पिठल्याला चांगल्या लागून जातील, पिठल्याला टाकून देऊ म्हटलं आपण आता. बघा, आता असं तळून घेते. बेसन पीठ पण कालून घेतलं. थोडंच करायचं आहे ते पिठलं, काही जास्त कोण नाही खायला, तिघाचे आम्ही. तर असं मस्त बेसन पीठ याच्याने बेसन पीठ कालवलं ना, भज्याचं पण, कढीचं पण आणि पिठल्याचं पण असं जर कालवलं ना, एक पण गठोळी होत नाही त्याच्यामध्ये. एकदम मस्त कालवलं जातं ते, अजिबात गठोळी होत नाही. आणि कढईमध्ये टाकल्यानंतर पण यानेच पिठलं हलवायचं, म्हणजे अजिबात गठोळी होत नाही पिठल्याची. बघा आता. असं मस्त पिठलं बनवतीये. एकच मिनटं. एक खट्टी आपल्याला जितकं पाहिजे तितकं एक खट्टी पाणी टाकून घ्यायचं. गडगड पाणी नाही टाकायचं त्याच्यामध्ये, मग ते पानचट लागतं खायला. कोणती पण वस्तू करायची ठरली ना, एक खटी पाणी टाकून द्यायचं, म्हणजे आपल्याला अंदाज कळतो बा घट्ट पातळ किती बनवायचे त्या हिशोबाने. आणि आम्हाला ना पिठलं म्हणजे जास्त घट्ट नाही चालत, पोळी संग खायसाठी असं पातळच चालतं आहे बघा. एक पण गठोळी म्हणजे होणारच नाही त्याचीवाली, अजिबात गठोळी होणार नाही. इतकं मस्त असं एकदम एक सारखं पिसलं जातं याने अजिबात गठोळी होत नाही. बघा, तुमच्याकडं पण असलच नाही पीठ कालवायचं, तर करून बघायचं आणि पिठलं तुम्ही अजिबात गठोळी. मी की सगळं पाणी एकखटी टाकून घेतलं. <clears throat> गडगडी पाणी नाही ओतत वरून मी, कारण त्यांनी ना <coughs> कच्चं गरम गार गरम गार होत राहतं ना ते चव जाती मग त्यांनी कोणत्या पण भाजीची. कोणती पण भाजी बनवायची ठरली ना, गरम पाणी करून घ्यायचं आणि एक आपल्याला लागलं तेवढं टाकायचं, गार पाणी टाकायचंच नाही कोणत्याच भाजीला. कोणती पण भाजी तुम्ही करून बघा गरम पाणी टाकून, इतकी भारी लागते खायला. आणि गार पाणी टाकून करून बघा, तिची चव वेगळीच लागते. हे बघा, एक पण गठोळी झाली नाही, एकदम एक मस्त पिठलं झालं आहे बघा. अजून हे शिजायचं आहे, शिजल्यावर अजून थोडं घट्ट होईल, कारण लई घट्ट पण नाही चालत आणि लई पातळ पण नाही चालत. असं मिडियम पोळीला लावून खाण्यासाठी लागतं आहे मला. हे बघा, स्वयंपाकाची सवय नाही राहिली, इतकं गरम होतं आहे, इतकं गरम होतं आहे गॅसपाशी. हे लागलं पगादा गादा शिजायला, ते इतक्यात तयार होईल आता ते. इतकं गरम होऊ राहिलं बघा, किती गरम होतं. एक तर हे पावसाने इतकं येड्यात काढलं आहे ना, आता गरम होईल होईल आणि 12 वाजूस लगेच पाणी येऊन बसल. झोपायचा टाईम झाला का लगेच त्याच्या गरजानं चालू होऊन जाईल. वाजत गाजत येतो नवरदेवाचं वरड कसं वाजत गाजत येतं, असं तो पण वाजत गाजत येतो. झोप लागल्यावर येतो आणि ठैरून येतो चांगला बिचारा. आता त्यांनी पण ठरवलं, आता लग्न सराई संपली, लग्न सराईचे वाजणारे गाजणारे बंद झाले, आता त्यांनी चालू करून दिले वाजाय गाजायचे. करा तयारी आपण पण. अशी जोक का तो लग्न जमल्यावर कसं त्या मुलीच्या आईवडिलांना झोप येत नाही. मुलीचं लग्न, मुलीचं लग्न, हा बाजार करायचा, तो बाजार करायचा, हे राहिलं ते राहिलं. तसं आता हे वरुण राजाने देणगी दिली ही, आता ही चालू झाली. आता ही शेतकऱ्यांना झोपा नाही. वावर तयार करायचं, फणायचं, लोडायचं, बी आणायचं, भरण आणायचं, मजूर पाहायचे, हे बी भेटलं ते बी भेटलं, इडं नाही चांगलं तिडं नाही चांगलं, ती सगळी शेतकऱ्यांची मिरवणूक आता ही. ही वरुण राजाने दिली चालू करून, तो येतोय मस्त बिचारा वाजत गाजत चांगला फोटो काढत. कोणाची काय नुकसान, कोणाची काय नुकसान, शेतकऱ्यांना पूर्ण जाम करून टाकलं त्यांनी. तर अशी एक गर्जना आता आहे ही. इतक्या दिवस लग्नवाल्यांची गर्जना, आता शेतकऱ्यांच्या मागे ही वरुण राजाची गर्जना. तुमच्याकडे बी आहे का, तुमच्याकडे कोणचं बी, यांच्याकडे तुम्ही कोणतं बी करणार, तुम्ही कोणतं पीक करणार, ही चौकशी करायची आता. लग्नाची चौकशी झाली आता, तुमचं लग्नाचा कार्यक्रम कुठंवर आला, काय झालं, पुऱ्या झाल्या का, दिवट्या झाल्या का, मेहंदी झाली का, तशी चौकशी चालायची लग्नवाल्यांची. तशीच आता शेतकऱ्यांची चौकशी चालणार, कारण त्यांचा वरुण देव येतोय ना, वरुण देव येतोय वाजत गाजत, मग त्यांना आता ती चौकशी करणं भागच आहे शेतकऱ्यांना बी वरुण देवाची तयारी. तर असं काही आहे व्हिडिओ.
बघा, आता झाली माझी खिचडी पण झाली आणि पिठलं पण झालं मस्त असं. हे बघा, अशी खिचडी बनवली, अशी मस्त एकदम मोकळी लसलशीत झाली बघा, एकदम अशी मस्त, एकदम मोकळी आणि एकदम नरम चटक झाली बरं का, एकदम लुसलुशीत आहे. आणि तेवढंच पाणी, परत पाणी टाकायचं नाही, काहीच नाही आहे बघा. एकदम अशी नरम, एकदम नरम पण झाली आणि एकदम मस्त अशी लुसलुशीत झाली. पिठलं पण बघा, एकदाच पाणी टाकलं, हे बघा असं झालं. तर हे बघा, एकदम असं घट्ट झालं. एवढं घट्ट नव्हतं पाहिजे बरं का, मला थोडं पातळ पाहिजे होतं, पण माझ्याकडून थोडं पीठ वाढवा झालं, कारण हे घरच्या डाळीचं पीठ आहे ना, आपली घरची हरभऱ्याची डाळ आहे, तिचं पीठ आहे, तर ते असं फुगतं नंतर पीठ. आणि दुकानचं जे असतं ना, त्याला पाणी जास्त सबदत नाही, ते लगेच हे होऊन जातं. तसं या घरच्या डाळीला पाणी सबदून जातं, फुगून जाते डाळ, अशी जुनी डाळ राहते ना. तर अशी मस्त खिचडी झाली आहे. दुपारची थोडी भेंडी उरेल आहे आणि पोळे आहे. तर आता मस्त, आता मस्त आम्ही असं आता जेवण करतोय. एक दोन पापड भाजती नागलीचे आणि जेवण करतो. या जेवण करायला. व्हिडिओ माझा कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. रामकृष्ण हरी.